नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकले का कधी एका रुपयाची ताकद काय होती? आपले आजोबा सांगायचे की एकेकाळी एका रुपयात पिशवीभर बाजार यायचा, पण आज पिशवीला दहा रुपये लागतात. मग प्रश्न पडतो ना, रुपया कधीपासून चलनात आला, त्याच्या आधी लोक काय वापरत असत? तर चला आजच्या आपल्या या सविस्तर व्हिडिओत रुपयाचा इतिहास आणि त्याचं गणित जाणून घेऊया. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघताय Riyality. सुरुवात करूया वस्तुविनिमय_पद्धतीपासून. पैशाचा शोध लागण्यापूर्वी व्यापारासाठी वस्तूच्या बदल्यात वस्तू हीच पद्धत होती. त्याला म्हणायचं BarterSystem. उदाहरण द्यायचं झालं, धान्य द्या, भाजी घ्या, दूध द्या आणि कपडे घ्या. पण ही पद्धत लय कठीण होती. एखाद्या वस्तूचे योग्य मूल्य ठरवणं कठीण होतं. संपत्ती साठवण्यासाठी काही आधार नव्हता. मुख्य म्हणजे तुम्हाला हवी असलेली वस्तू दुसऱ्याकडे आहे का आणि तुम्हाला त्या बदल्यात त्याला हवी असलेली वस्तू देता येईल का, यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून होत्या. समजा तुमच्याकडे गाय आहे आणि तुम्हाला त्या बदल्यात धान्य हवं आहे, पण ज्याच्याकडे धान्य आहे त्याला गाय नकोच असेल तर काय करणार? याच कारणामुळे BarterSystem लवकरच अडचणीत आली. या सगळ्या समस्यांना सोडवण्यासाठी पैशाचा शोध लागला. भारतात पहिली नाणी मोगल काळात अस्तित्वात आली. साधारणतः सतराशे चौसष्ट ते पासष्टमध्ये ब्रिटिश ईस्ट कंपनीने मोगल बादशाह आलमची नाणी बनवायला सुरुवात केली. त्या काळात नाणी हाताने तयार होत असत, त्यामुळे ती एकसारखी दिसायची नाहीत. पुढे सतराशे नव्वदमध्ये नाणी बनवण्यासाठी मशीन भारतात आली. नाणी गोलसर, सुबक आणि एकसारखी बनवू लागली. भारतीय नाण्यांना साचेबद्ध स्वरूप देण्याचं श्रेय जेम्स प्रिन्सेप यांना जातं. अठराशे पस्तीस पासून ब्रिटिश सरकारने रुपयाला अधिकृत चलन म्हणून मान्यता दिली. त्या काळात नाण्यांवर ब्रिटिश राजे राण्यांचे चित्र असायचं. उदाहरणार्थ पहिले नाणे चौथा विल्यम यांच्या चित्रासह आलं. नंतर क्वीन व्हिक्टोरिया, पंचम जॉर्ज, सहावे जॉर्ज अशी राजांचे चित्र नाण्यावर छापण्यात आली. त्यासोबत नाण्यांच्या मिंटची ओळख पटावी म्हणून त्यावर मिंट मार्क असायचा. मुंबई मिंट टोकन असलेला डॉट, कोलकाता मिंट कोणतेही मार्क नाही, हैदराबाद मिंट पाच कडा तारा, नोएडा मिंट हिरवट टिक मार्क. ब्रिटिश काळात रुपया वेगळ्या पद्धतीने विभागला जायचा, जसं की तीन पैसा एक पैसा, सहा पैशाचा एक आणा, सोळा आण्याचा एक रुपया आणि पंधरा रुपयाचा एक मोहर. यामुळे सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण स्वातंत्र्यानंतर आपल्याला भारतीय ओळख असलेलं चलन हवं होतं. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर रुपयावर मोठे बदल करण्यात आलं. आधीच्या ब्रिटिश राजांचे चित्र काढून टाकण्यात आलं आणि चार सिंहाचं प्रतीक रुपयावर झळकलं. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये रुपयाचं गणित बदललं. एक रुपया म्हणजे शंभर पैसे. स्वातंत्र्यानंतर रुपया नाण्यामध्ये वेळोवेळी बदल झाले. तांबे, अल्युमिनियम, स्टील अशा विविध धातूंचा वापर करून नाणी तयार करण्यात आली. सध्याचं रुपयाचे_चिन्ह हे एकदम वैशिष्ट्यपूर्ण आहे. देवनागरी र आणि लॅटिन आर याचं एकत्रित रूप आहे. वरच्या दोन रेषा तिरंग्याचे प्रतीक आहेत. डी उदयकुमार या I I टीच्या विद्यार्थ्याने हे चिन्ह तयार केले. हे चिन्ह पंधरा जुलै दोन हजार दहा रोजी अधिकृतपणे स्वीकारलं गेलं. तर मंडळी, एक वस्तू बदलून दुसरी वस्तू मिळवण्यापासून ते सध्याच्या या चिन्हापर्यंत रुपयाचा प्रवास पाहून कसा वाटला? आता तुम्ही सांगाच, आपल्या रुपयाला जपायचं ना. हा व्हिडिओ आवडला तर लय भारी लाईक करा, खणखणीत कमेंट करा, आपल्या सगळ्या मित्रांना शेअर करा. पुढच्या वेळी आणखी एक भन्नाट विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत रुपयाला मान द्या आणि त्याची किंमत जपा. जय हिंद.